प्रक्रिया जी आहे त्याच्यावरती त्यांचं ऑब्झर्वेशन दिल्ली काय होत दिल्ली निर्णयच्या प्रक्रियामध्ये केंद्र सरकारचे गांधी आणि सोस्पी प्रकारचे एक गाडी सीएक्शनच्या सीस्टीमध्ये हृदय केला आणि सोस्पी प्रकारचे जज होते त्याचा कमी केले आज विरोधी पक्षनेता एका आणि केंद्र सरकारच्या वंशियाचे दोन अशा तिघांना त्याची निवेद करायचा अधिकार आहे त्याचा स्वच्छ अर्थ आहे की फक्त मोदी सर्व त्यांना त्या ठिकाणी निवड जाईल कारण विरोधी पक्षाच्या एका सभासद विचारधारा त्याचे स्वीकार त्या ठिकाणी कुणी करणार नाही आणि કેન્દ્ર દોન પ્રતિનિધિ તેમજ અને તેમાં હવા ત્યાં નિમિત્ત આમ શંકા નથી